नमस्कार, आपण पाहत आहात एक्सक्लुझिव्ह न्यूज. लातूर प्रतिनिधी राहुल सोनवणे यांचा खास रिपोर्ट. लातूर वंचित बहुजन आघाडीचे अधिकृत उमेदवार नरसिंगराव उदगीरकर यांना गॅस सिलेंडर चिन्ह मिळाल्याने निवडणुकीची अर्धी लढाई आपण जिंकलो आहोत, अशी प्रतिक्रिया त्यांनी आमच्याशी बोलताना दिली आहे. गॅस सिलेंडर हे घराघरात वापरलं जाणारं एक साधन आहे, जे गृहिणीला अत्यंत जवळचं व हवाहवासं वाटतं, ज्यामुळे घरात स्वयंपाक शिजवला जाऊ शकतो, त्यामुळे घराची चूल पेटते, अशी प्रतिक्रिया वंचित बहुजन आघाडीचे लोकप्रिय उमेदवार नरसिंगराव उदगीरकर यांनी आमच्याशी बोलताना केली आहे. काय आहे त्यांची प्रतिक्रिया, नेमकं ते ही निवडणूक का लढवत आहेत, यावरही त्यांनी प्रकाश टाकला आहे. ऐकूयात त्यांची प्रतिक्रिया त्यांच्याच शब्दात.
वंचितची उमेदवारी का घेतली?
आपल्या महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये लोकसभेच्या निवडणुकाचं वारं वाहत आहे, लोकसभेच्या निवडणुका होत आहेत. या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये वंचित बहुजन आघाडी आघाडीची उमेदवारी तुम्ही का घेतली हा प्रश्न आहे. वास्तविक वंचित बहुजन आघाडी हा जो पक्ष आहे हा सामाजिक विषयावर आधारित पक्ष आहे. बाकीचे पक्ष जे आहेत, राष्ट्रवादी काँग्रेस, काँग्रेस हे पारिवारिक पक्ष आहे, परंतु वंचित बहुजन आघाडी हा पक्ष सर्व समाजाच्या लोकांना घेऊन जाणारा पक्ष आहे. सर्व समाजातील घटकांना समान हक्क, समान न्याय ह्या विषयावर घेत आधारित असल्यामुळे मी त्या पक्षाची निवड केली आहे. वास्तविक इतर कुठलेही पक्ष, मग बी जे पी असो, काँग्रेस असो किंवा इंडिया आघाडीचे कुठलेही पक्ष असो, या कोणत्याही प्रस्थापित पक्षाने मातंग समाजाच्या व्यक्तीला किंवा समाजातील व्यक्तीला कोणीही उमेदवारी दिलेली नाही. वंचित बहुजन आघाडीचे श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांनी सर्व वंचित घटकातील अतिशय माय मायक्रो जाती असलेल्या प्रत्येक समाजातील घटकातील व्यक्तीला उमेदवारी दिली, त्यापैकीच एक मी आहे. मला निवडणुकीमध्ये लातूरच्या लोकसभेच्या ह्याच्यामध्ये तर मला अजिबात चॅलेंज वाटत नाही. एक पक्ष एका पक्षाचा उमेदवार आहे आमदार चोर आणि दुसरा उमेदवार आहे जात चोर. आता हे या लातूरच्या जनतेला जातचोर असलेल्या उमेदवाराला मतदान द्यायचं का हे ठरवायचं आहे आणि जो प्रस्थापिताचा पक्ष आहे तो तर सगळेच आमदार चोरलेला आहे, आमदार चोर आहे. मग त्या पक्षाला तर निश्चितच महाराष्ट्रातील जनता मतदान करणार नाही याची मला पूर्ण खात्री आहे. वंचित बहुजन आघाडी आघाडीने सर्व समाजातील घटकाला उमेदवारी दिलेली आहे. वंचित बहुजन आघाडीने मराठा समाजाचं रिझर्वेशन असे रिझर्वेशन असेल, धनगर समाजाचं रिझर्वेशन असेल आणि मुस्लिम समाजाचं रिझर्वेशन असेल, C A A N R C हा विषय यापूर्वी सदनामध्ये कुठल्याही पक्षाच्या नेत्यांनी, कार्यकर्त्यांनी, पदाधिकाऱ्यांनी किंवा खासदारांनी घेतलेला नाही. त्या पूर्ण विषयाला वंचित बहुजन आघाडी निश्चित विरोध करेल.
मातंग समाज बाळासाहेब आंबेडकर यांच्यासोबत आहे का?
आता महाराष्ट्रामध्ये एकूण लोकसभेच्या अठ्ठेचाळीस जागा आहेत, त्यापैकी अनुसूचित जातीच्या जागा ह्या पाच आहेत. कुठल्याही प्रस्थापित पक्षाच्या नेत्यांनी, पक्षांनी मातंग समाजाला या आरक्षित जागेवर कुठल्याही पक्षांनी उमेदवारी दिलेली नाही. केवळ श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांनी मातंग समाजाला महाराष्ट्रामध्ये लातूर या राखीव जागेवर उमेदवारी दिलेली आहे. म्हणून संपूर्ण महाराष्ट्रातील मातंग समाज हा श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर वंचित बहुजन आघाडीच्या पाठीमागं ठामपणे उभा आहे.
बरं, आज तुम्हाला गॅस सिलेंडर हे चिन्ह मिळालं आहे, त्याबद्दल काय बोलाल?
अरे वा, अतिशय उत्तम आहे. गॅस सिलेंडर हे प्रत्येक कुटुंबातील महिलेला माहीत आहे आणि गॅस सिलेंडर अस घरात असल्याशिवाय आपली चूल पेटत नाही. प्रत्येकाला ज्ञात असलेलं चिन्ह आहे. या चिन्हाची सर्वांनाच ओळख आहे. त्यामुळे मला हे चिन्ह कुटुंब प्रत्येक घरापर्यंत, मतदारापर्यंत पोहोचण्यासाठी अजिबात अवघड आहे असं वाटत नाही.
धन्यवाद. कॅमेरामॅन राहुल सोनवणेसह वंचित बहुजन आघाडी I T cell, Rahul Sonawane, Latur.